दहावीमधील विद्यार्थ्यांना ही सर्वात मोठी संधी आलेली आहे की त्यांना अकरावीमध्ये नवोदय विद्यालयामध्ये प्रवेश घेता येणार आहे. नवोदय विद्यालय आज मुलांना जेईई नीट यासारख्या स्पर्धा परीक्षेत तयारी करून आज जेईई नीटमध्ये सर्वाधिक उत्तीर्ण विद्यार्थी नवोदय विद्यालयाचे पण पुढे येत आहे. अशा नवोदय विद्यालयामध्ये आपल्याला यावर्षी प्रवेश अर्ज भरता येणार आहे, त्यासाठी आपल्याला परीक्षा देता येणार आहे, त्यानंतर आपलं सिलेक्शन होऊ शकतं. आणि ह्या वर्षी सर्वात मोठी संधी म्हणजे नवोदय विद्यालय प्रत्येक जिल्ह्यामध्ये आहे की जे आज मुलांना क्वालिटी आणि फ्री एज्युकेशन प्रोव्हाइड करतं. पण यावर्षी आपल्याला आपल्या जिल्ह्यामध्ये तर फॉर्म भरता येणारच आहे, पण इतर जिल्ह्यांमध्ये पण फॉर्म भरता येणार आहे. त्यासाठी आपल्याला सायन्सला कोणकोणत्या स्ट्रीम्स आहेत, सायन्स आहे का कॉमर्स आहे का काय आहे आणि हे कसं पाहिजे, फॉर्म कसा भरायचा आहे, आपला प्रत्येक व्हिडिओ हा एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असतो. प्रत्येक एक्झामबद्दल आपण काही गोष्टी आणि जो पर्सनल अनुभव गेला तेरा वर्षातला मी आपल्याबरोबर एक्सपिरियन्स शेअर करत असतो. नमस्कार, मी मयूर कुस्तुरे, आपण पाहताय आपला M S K sir YouTube channel. आत्ताच हा लिंक आपण शेअर करा, सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशासारखे अशा प्रकारचे व्हिडिओ आपल्या या चॅनलवरती येत असतात. आता आपण बघूया की नवोदय विद्यालय इलेव्हनसाठी फॉर्म कसा भरायचा आहे, एक्झाम कधी आहे, त्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे, कोणत्या प्रकारे आपलं स्ट्रीम निवडायचं आहे आणि ही संधी आपण कशा प्रकारे मिळवू शकतो. शेवटपर्यंत हा व्हिडिओ. तर नवोदय विद्यालयाचे हे जे काही प्रॉस्पेक्ट आहे ह्याची लिंक आपल्याला यूट्यूबच्या खाली मिळणार आहे. याच्यामध्ये आपण बघूया की सुरुवातीलाच ह्याची जी एक्झाम आहे ते एक्झाम डेट फिक्स झालेली आहे की मुलांची जी टेस्ट आहे ती सात दोन दोन हजार सव्वीस म्हणजे फेब्रुवारी महिन्यामध्ये दोन हजार सव्वीसला सात तारखेला मुलांची एक्झाम आहे. यासाठी लास्ट डेट दिलेली आहे आपल्याला ट्वेंटी थ्री सप्टेंबर, तेवीस सप्टेंबरच्यात आपला अर्ज भरायचा आहे. तुम्हाला सांगू का, फॉर्म भरणं तर खूप सोपं, तुम्ही एक डायरेक्ट सायबरमध्ये जाऊन हा फॉर्म कसा भरू शकता एकदम इझी पद्धतीने, हे सगळ्यात आपण बघूया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा अर्ज कोण भरू शकतो. नवोदय अकरावीमध्ये साठी आपला जो अर्ज भरायचा त्यासाठी आपला विद्यार्थी हा दहावीमध्येच असला पाहिजे या वर्षी, तरच आपण फॉर्म भरू शकतो. यासाठी आपल्याला मुलाची जी बर्थ डेट आहे ती या दरम्यान असणं आवश्यक आहे की एक जून दोन हजार नऊ ते एकतीस जुलै दोन हजार अकरा या या दरम्यान किंवा या तारखेला जर आपली जन्मदिनांक मुलाची असेल, विद्यार्थ्याची असेल तर आपण शंभर टक्के फॉर्म भरू शकतो. आता ह्याच्या फॉर्म भरणारे आपण की व्हॅकन्स जागासाठी भरणारे, त्यासाठी आपण ग्रामीणमध्ये असेल तर ग्रामीण तिथे निवडणारे, शहरी असेल तर शहरीमध्ये निवडणारे, विद्यार्थी स्कूल कुठं आहे त्याप्रमाणे ग्रामीण शहरी आपण निवडता येणार आहे. आणि आपण आता पाहिलं की मुलांची एक्झाम सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला आहे आणि जो फॉर्म भरायचा तो तेवीस सप्टेंबरच्या आत भरायचा. तो फॉर्म भरत असताना डॉक्युमेंट्स काय येतो, आपला सायबरमध्ये जाताना जे डॉक्युमेंट घ्यायचे ते एवढेच डॉक्युमेंट आहेत. पहिले म्हणजे विद्यार्थ्याचा फोटो, विद्यार्थ्याची कागदाची सही आणि पॅरेंटची सही, आपला आधार कार्ड, याच गोष्टी आपण घेऊन जाल तर आपला फॉर्म सबमिट करता येणार. एवढ्या मिनिमम गोष्टीमध्ये आपण फॉर्म भरू शकतो. याची फॉर्म भरण्याची लिंक आपण पुढे पाहूया की फॉर्म कसा भरायचा आणि ह्याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मिळून जाणार. तर नवोदय विद्यालय अकरावीसाठी ही जी प्रवेश परीक्षा घेतली जाणार आहे याचा स्वरूप कसा असणार आहे, याचा सिलेबस काय असणार आहे, तो हा सर्व सिलेबस क्लास टेनचा आहे मुलांना. ह्याची परीक्षेमध्ये कोणकोणते विषय आहेत आपण पाहूया. त्याच्यामध्ये आपला मेंटल ॲबिलिटीचे वीस प्रश्न वीस मार्काला तीस मिनिट वेळ आहे, इंग्लिशचे वीस प्रश्न वीस मार्काला, सायन्सचे वीस प्रश्न वीस मार्काला, सोशल सायन्स म्हणजे इतिहास भूगोल नागरिकशास्त्राचे वीस प्रश्न वीस मार्काला, मॅथमॅटिक्सचे वीस प्रश्न वीस मार्काला, टोटल शंभर प्रश्न शंभर मार्काला. ही परीक्षा फक्त इंग्लिश आणि हिंदी या भाषेमध्ये घेतली. यासाठी जो सिलेबस आहे त्या त्या सब्जेक्टचा जे वीस प्रश्न, त्या प्रत्येकाचा सिलेबस आपल्या पी डी एफमध्ये दिलेला आहे. ही पी डी एफ आपण डाउनलोड करू शकता, याची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आता यावेळेस आपण एवढे सगळे विषयांची परीक्षा शंभर मार्कात दिली, परंतु आपल्या विद्यार्थ्याला अकरावीला सायन्सला घ्यायचं का कॉमर्सला घ्यायचं त्या पद्धतीनेच आपल्याला त्याचं मेरिट घेतलं जाणार आहे. त्या मेरिटमध्ये फक्त साठ मार्कांचं मेरिट असणार आहे. जर विद्यार्थ्यांनी सायन्स निवडलं असेल, अकरावी सायन्स निवडले, ते फॉर्ममध्ये मेन्शन केलेले, तर त्याचा फक्त मेंटल ॲबिलिटी, सायन्स आणि मॅथमॅटिक्स असे म्हणून साठ मार्कांचं त्याचं मेरिट पकडलं जाणार आहे किंवा साठ पैकी किती तो कव्हर करतो हे बघितलं जाणार आहे. जर त्याचं कॉमर्स असेल तर मेंटल ॲबिलिटी, सोशल सायन्स आणि मॅथमॅटिक्स पकडलं जाणार आहे. जर ह्युमॅनिटीज असेल तर मेंटल ॲबिलिटी, सोशल सायन्स हे पकडलं. वोकेशनल असेल तर मेंटल ॲबिलिटी आणि two or more subject out of the remaining four subject, की जास्त दोन कुठल्या सब्जेक्टला जास्त मार्क आहेत ते पकडले जाणार आहेत. पण महाराष्ट्रामध्ये जेवढे सगळे नवोदय विद्यालय आहेत तो मेनली त्यांच्यामध्ये सायन्सच सगळीकडे आहे, कुठेतरी फक्त कॉमर्स असण्याची शक्यता आहे. ते कुठं आहे हे पण आपण या व्हिडिओच्या शेवटी बघणार आहे. तो प्रत्येक विषयाचा जो इथे या ठिकाणी आपला चॅप्टर वाईज सगळा सिलेबस दिलेला आहे, हा चॅप्टर वाईज सिलेबस आपण डाउनलोड करू शकता, प्रत्येक विषयाचा या ठिकाणी आहे. नवोदय विद्यालयासाठी आपण जर फॉर्म भरलाय तर आपल्या भविष्यामध्ये अकरावीसाठी काही महत्त्वाचे व्हिडिओ लेक्चर्स पण येऊ शकतात, ज्याच्यामध्ये आपण जो सिलेबस आहे आणि त्याच्यावर आधारित प्रश्न याच्यावर आपल्या टेस्ट सिरीज पण येऊ शकतात. त्यामुळे आत्ताच्या व्हिडिओला आपण सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला मिळणार आहे. तर आपल्याला दिसतंय ह्या लिस्टमध्ये आपल्याला दिसतंय स्टेट आहे, जिल्हा आहे आणि ते स्ट्रीम दिलंय की तिथं कुठलं सायन्स आहे का कॉमर्स आहे का ह्युमॅनिटी. तर अवेलेबल दिले म्हणजे अवेलेबल आहे सायन्स, कॉमर्स आणि ह्युमॅनिटीज. आता आपण बघूया महाराष्ट्रामध्ये. तर महाराष्ट्रामध्ये जर आपण पाहिलं अमरावती, बुलढाणा सगळीकडे, तर फक्त महाराष्ट्रामध्ये बुलढाण्यामध्ये सायन्स आणि या ठिकाणी हे जे आहे ह्युमॅनिटीज हे या ठिकाणी अवेलेबल आहे फक्त. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये जालन्यामध्ये सायन्स आणि ह्युमॅनिटीज आहे, बाकी सर्वीकडे सगळ्या ठिकाणी सायन्स आहेच आहे. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये चंद्रपूरमध्ये सायन्स आणि कॉमर्स आहे. Then आपण खाली बघितलं अकोलामध्ये सायन्स आणि कॉमर्स आहे, then सातारामध्ये सायन्स आणि कॉमर्स, बाकी सगळीकडे सायन्स तर आहेच. अशा पद्धतीने आपण डिटेलमध्ये ह्या गोष्टी पाहिल्या. आता आपण बघूया की फॉर्म कसा सबमिट करायचा, याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. फॉर्म सबमिट करण्यासाठी आपल्याला लिंकवर यायचं आहे या ठिकाणी. तो आपल्याला अगोदर फक्त विद्यार्थ्याचा फोटो, विद्यार्थ्याची सही, पालकांची सही आणि आधार कार्ड याच गोष्टी जवळ घ्यायच्या की क्लिक क्लिक here करायचं. तो फॉर्म ओपन झाल्यानंतर जी रेग्युलर माहिती ती सगळी भरून घ्यायची. त्याच्यामध्ये मग विद्यार्थ्याचा कितवीला विद्यार्थी, त्यानंतर जिल्हा कोणता आहे, तर त्यानंतर name of the candidates, email I D, father's name, nationality, gender, category, pin code, ह्या सगळ्या गोष्टी आपण भरल्या. धर्म, रिलिजन. त्यानंतर ना दहावीची माहिती भरायची की विद्यार्थी दहावीला कोणत्या राज्यामध्ये आहे, तर जिल्हा कोणता आहे, स्कूलचं नाव, रिकग्नाइज, तो विद्यार्थीचे सर्व स्कूल सगळे रिकग्नाइजच असतात. त्यानंतर स्कूल लोकेशन, विद्यार्थी ग्रामीणमध्ये का शहरी आहे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर subject studying in the class, तो म्हणजे सब्जेक्ट जे दहावीला त्याला आहे ते कोमामध्ये लिहायचे त्याला या ठिकाणी टाकून. मीडियम कोणता आहे, तर इंग्लिश आहे, हिंदी आहे किंवा मराठी मीडियम आहे, तर आपला अदर असं सिलेक्ट करू शकतो. तर session of the class एक स्टडी, तो सेशनमध्ये आपल्याला दिलेलं आहे की दोन सेक्शन आहेत, दोन हजार जानेवारी टू डिसेंबर सीबीएसई साठी आहे आणि दोन हजार एप्रिल टू मार्च हे आपलं रेग्युलरसाठी ते आपण सिलेक्ट करू शकतो. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आलं ते स्ट्रीम. तर आपण सायन्स स्ट्रीम सगळेजण निवडतील. सायन्स स्ट्रीम निवडल्यानंतर त्यांना तीन जिल्हे खाली सिलेक्ट करता येणार आहे.
तर ज्यावेळेस आपण इथं सायन्स सिलेक्ट करणार आहे त्यावेळेस आपल्याला इथं तीन जिल्हे आपण सिलेक्ट करू शकतो, म्हणजे आपण तीन जिल्ह्यासाठी अप्लाय करू शकतो. त्यानंतर न दुसरं स्ट्रीम जर आपण निवडलं कॉमर्स वगैरे तर त्याला हे तीन जिल्हे आपण सिलेक्ट करू शकतो. आता आलोय आपण खाली डॉक्युमेंट्समध्ये. डॉक्युमेंट्समध्ये आपल्याला फक्त विद्यार्थ्याचा फोटो, विद्यार्थ्याची सही आणि पालकांची सही एवढंच भरायचं आहे. आपण इझिली फॉर्म सबमिट करू शकता. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की आपण शेअर करा. आणि अकरावीसाठी एक सुवर्ण संधी, एक सर्वात महत्त्वाचा म्हणजे अनुभव विद्यार्थ्यांना मिळणार आहे की स्पर्धा परीक्षा काय राहते आणि याच्यामधून ह्या ज्या जागा आहेत यावेळेस ही खूप मोठी संधी आहे, कारण आपल्या जिल्ह्यामध्ये जागा नाही भरत आहे तर तीन जिल्ह्यामध्ये पण आपण अप्लाय करू शकतो. हा व्हिडिओ आपल्याला जे गरजवंत आहेत त्यांच्याबरोबर प्रत्येक तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये पण शेअर करा. भेटूया आपण पुढच्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये.